जुन्या मुंबई-पुणे राष्ट्रीय महामार्गावर वावंढळ गावाच्या हद्दीत असलेल्या वावंढळवाडी पुलाजवळ एक मोठे आंब्याचे झाड कोसळल्याने खोपोली पनवेल आणि पनवेल खोपोली या दोन्ही दिशांच्या मार्गावर सुमारे तीन तीन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सुदैवाने हे झाड पडले त्यावेळी एक एस टी बस थोडक्यात बचावली. त्याच बसच्या मागे वावंढळचे रहिवासी विलास कदम आपल्या गावी येत असताना त्यांना झाड पडलेले दिसले. त्यांनी त्वरित स्थानिक पत्रकार अर्जुन कदम यांना संपर्क साधून घटनेची माहिती दिली. पत्रकार अर्जुन कदम यांनी तात्काळ I R B Chowk police आणि अपघातग्रस्तांना मदत करणारे रामदास काईनकर यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती व्हॉट्सॲप ग्रुपवर दिली. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून रामदास काईनकर यांनी तातडीने आपली जेसीबी मागवून घेतली आणि कोसळलेल्या झाडाच्या फांद्या तोडण्यास सुरुवात केली. पावसाची रिमझिम सुरू असताना वाहतूक पोलिसांनी आणि चौक पोलिसांनी सरपंच सुहास कदम, सामाजिक कार्यकर्ते दिनेश महाडिक, ग्रामपंचायत सदस्य प्रसाद कदम, ग्राम महसूल अधिकारी उदय देशमुख, कोतवाल मंगेश डुकरे आणि अन्य कार्यकर्त्यांच्या मदतीने वाहतूक रोखून धरली आणि तोडलेल्या फांद्या बाजूला करण्यास मदत केली. सुमारे दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर रस्ता वाहतुकीसाठी मोकळा झाला. मात्र काही बेशिस्त वाहन चालकांनी आडव्या तिडव्या गाड्या लावल्यामुळे वाहतूक सुरळीत करण्यास पोलिसांना आणखी अर्धा तास लागला.